यानंतर एक मोठी बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरात पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीनं लैंगिक छळ केलाय असा आरोप एका अल्पवयीन मुलाच्या आईनं केलेला आहे. कोल्हापुरातली ही धक्कादायक घटना समोर येते असे आरोप केले जात आहेत. एका अल्पवयीन मुलाच्या आईनं कोल्हापुरात ही तक्रार केलेली आहे. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रणजित, खूप धक्कादायक प्रकार आहे हा, काय अपडेट्स या संदर्भात?
काल रात्री कोल्हापूरच्या शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये हा उशिरा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपी म्हणून मनाली मधुकर शिंदे या मुलीचं नाव घेण्यात आलेलं आहे. तर हा अल्पवयीन मुलगा जो आहे हा कामासाठी या कुटुंबियांनी घरी त्याला नेलं होतं. जवळजवळ 3 ते 4 वर्ष तो मुलगा त्यांच्या घरी राहत होता. मात्र ज्या ज्या वेळी तो मुलगा त्यांच्या घरी पुन्हा यायचा त्यावेळी त्याच्या अंगावर जखमा असल्याचं त्यांच्या त्या मुलाच्या आईला निदर्शनास यायचं. यावेळी वारंवार या अधिकाऱ्यांकडे किंवा त्या मुलीकडे यांनी विचारणा केली याला जखमा कशाबद्दल आहेत किंवा काय आहेत, तर त्यांनी सांगण्यास टाळाटाळ केली होती. पण जो अल्पवयीन मुलगा आहे या मुलाकडे अधिक चौकशी केली असता त्यांना हा धक्कादायक प्रकार सांगितला की त्याचं लैंगिक आणि मानसिक शोषण मोठ्या प्रमाणामध्ये, शारीरिक शोषण मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भातली तक्रार यापूर्वी सुद्धा या महिलेनं देण्याचा प्रयत्न केला होता शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये, पण त्यावेळी घेतली नव्हती. पण काल रात्री उशिरा ही तक्रार घेण्यात आली आणि या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. नम्रता.
रणजित, या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.